कार्यक्रमालाही उपस्थित असणारे सर्व आमचे प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी, बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, आज 19 फेब्रुवारी मोठ्या जल्लोषामध्ये आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये आपण शिवजयंती साजरी करतोय. इथे शिवजयंती साजरी होत असताना किंवा त्यानिमित्तानं होत असलेला जो परिसंवाद आहे, या परिसंवादामध्ये ज्यांनी ज्यांनी आपली मतं या ठिकाणी मांडलीत, अभ्यासपूर्ण अशा प्रकारची मतं मांडलीत, म्हणून या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन, खूप खूप कौतुक. दरवेळेस आपण कार्यक्रम घेतो आणि आजचा कार्यक्रम यामध्ये थोडासा फरक आहे. आपल्या सगळ्यांना याच ठिकाणी माहिती झाले की 394वी आपण जयंती या ठिकाणी साजरी करतोय. दुसरी गोष्ट आपल्याला अशी माहिती, वर्षाचा तो कालखंड आहे. तिसरी गोष्ट आम्हाला अशी माहिती झाली की छत्रपती शिवरायांनी आपल्या कारकिर्दीमध्ये केवढे मोठे पराक्रम केलेत, या पराक्रमाची माहिती उजळणी या ठिकाणी अनेकांनी केली. जो कलचुरी नावाचा विद्यार्थी आहे त्यानं आपल्या पुढे एक अंकी प्रयोग साजरा करून पुरंदरचा तह याला फोकस करून आपल्या पुढे विषय मांडला. आपण हेही पाहतो की कितीही थोर व्यक्ती झालेत, ते आमच्यासाठी कितीही सन्माननीय असले, आदरणीय असले, त्यांचं कितीही योगदान असलं तरी आम्ही त्यांची पहिली पुण्यतिथी, पहिली जयंती मोठ्या उत्साहात साजरी करतो. आणि ही जी पहिली जयंती असते, या पहिल्या जयंतीमध्ये असणारा लोकांचा किंवा इतरांचा सहभाग हा अत्युच्च बिंदूवर असतो. आणि त्यानंतर मग जसं जशी दुसरी पुण्यतिथी, दुसरी जयंती, तिसरी जयंती, पाचवी पुण्यतिथी वगैरे वगैरे असं ज्यावेळेस आम्ही पुढे जातो त्यावेळेस आमच्या असं लक्षात येतं की नंतर मग हा जो जयंतीचा विषय आहे, हा जो पुण्यतिथीचा विषय आहे, हा विषय आमचा आस्थेचा राहत नाही, तो विषय आमचा उपचाराचा बनतो. की गव्हर्नमेंटचं पत्र असतं किंवा आम्हाला अशा अशा प्रकारचे आदेश असतात, मग आम्ही तशा तशा प्रकारचे कार्यक्रम साजरे करतो. आज ही जयंती आहे, उद्या ती पुण्यतिथी आहे, आज हा दिवस आहे, उद्या तो दिवस आहे.
आमच्या मनामध्ये त्याविषयी असणारी जी काही आस्था आहे, त्या आस्थाचं जे पॅरामीटर आहे ते पॅरामीटर फार निच्चांक स्तरावर आलेलं असतं. पण आपण हे बघतो की 394 वर्ष झाली आहे आणि ही जी शिवजयंती आहे, या शिवजयंतीचा साजरा करण्याचा जो एक उत्साह आहे, हा उत्साह असा वाढत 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 वाढतोय. कधी काळी गावामध्ये साजरी व्हायची, आता ती ठिकठिकाणी गल्लोगल्ली घरोघरी शिवजयंती साजरी होते. लाखनीमध्येच जर आपण विचार केला तर लाखनी छोटंसं शहर आहे, पण या छोट्याशा शहरामध्ये थोडंसं आजूबाजूला बघा, मग आपल्या असं लक्षात येईल की खूप साऱ्या ठिकाणी शिवजयंती साजऱ्या होतात. आणि मला तर याकरता जास्त माहिती आहे की 4-5 ठिकाणी तर मलाच वर्गणी द्यावी लागली. लोकसहभागातून का होते कार्यक्रम साजरे होतात त्याला काही आपला आक्षेप नाही, पण मला फक्त या निमित्तानं आपल्या सगळ्यांना हे सांगायचं आहे की ही शिवजयंती आता इतकी व्यापक झाली आहे. आता ही इतकी व्यापक होत असताना केवळ ती आपल्या शहरापुरती मर्यादित आहे, आपल्या जिल्ह्यापुरती मर्यादित आहे, आपल्या राज्यापुरती मर्यादित आहे, आपल्या देशापुरती मर्यादित आहे, तर त्याचं उत्तर नाही असं. आज सगळ्या जगभरामध्ये शिवजयंती साजरी केली जाते आहे. मग ज्या शिवाजीची नोंद जगानं घेतली आहे, ज्या शिवाजीच्या कार्यापासून जग प्रेरणा घेत आहे, ज्याकरता शिवाजीला ज्याला म्हणता येईल या निमित्तानं त्याचं स्मरण केलं जात आहे, हा शिवाजी नक्कीच काहीतरी वेगळा असावा आणि वेगळा असावा याविषयी काही दुमत नाही. आज मी एक पेपरमध्ये जाहिरात पाहिली आणि ही जाहिरात पाहत असताना मी जाहिरातीमध्ये असं पाहतो आहे, तुम्हीही बघा की तिथं टायटल आहे की संधी ही गर्दीच्या ठिकाणी नसते. संधी ही गर्दीच्या ठिकाणी नसते. या गर्दीमध्ये असणारा जो एखादा आहे जो गर्दीच्या विरोधात चालतो त्याच्याकडे संधी असते. गर्दीच्या विरोधात जो चालतो त्याच्याकडे संधी असते. आमच्या गिलनं एक उदाहरण दिले, फार चांगलं उदाहरण. काय उदाहरण आहे? उदाहरण असं आहे की त्यांना सांगितले की विंचू निघावा, आपण बसले असल्यानंतर विंचू निघावा आणि मग विंचू निघाल्यानंतर त्या विंचूला मारण्यासाठी त्यांना दगड उचलावा आणि दगड उचलल्यानंतर असं लक्षात यावं की विंचूपेक्षाही त्याचा बाप साप त्या दगडाखाली आहे.
आणि मग तो साप आपल्या मागे लागला असल्या कारणामुळे त्यानं धावत सुटावं. धावत सुटल्यानंतर मग त्याच्या असं लक्षात यावं की इकडे जर आम्ही धावत निघालो तर इकडे वाघ आहे. मग वाघापासून बचाव करण्याच्या दृष्टिकोनातून दुसरीकडे धावल्यानंतर तो कोरड्या विहिरीमध्ये पडला आहे, पाण्या असलेल्या विहिरीतही नाही, कोरड्या विहिरीत पडला आहे. कोरड्या विहिरीत बघतो तर अगोदरच तिथं एक वाघ अगोदरच वाट बघतो आहे. आणि मग दुसऱ्या भाषेमध्ये सगळीकडे काय आहे? संकटच संकट आहे. सगळी संकट अशी आपला जीव घेण्यासाठी टपून बसली आहे. आणि मग अशा स्थितीमध्ये आपला जीव वाचवण्यासाठी त्यानं एक डांग धरली, फांदी धरली. आणि फांदी धरल्यानंतर मग गिलनं असं सांगितलं की फांदी धरल्यानंतर त्याच्या मुखामध्ये ज्यावेळेस तो हे राम हे राम म्हणत होता, वाचव वाचव मला म्हणत होता, देवा देवा, त्यावेळेस त्याच्या तोंडामध्ये गोड अशा प्रकारचे मधाचे दोन थेंब पडले. मी तुम्हाला हे सांगतो आहे की छत्रपती शिवाजीचा काळ आठवा आणि काळ आठवल्यानंतर आपण असं लक्षात येईल की जिकडे तिकडे अन्याय आहे, जिकडे तिकडे अन्याय आहे, जिकडे तिकडे अत्याचार आहे, जिकडे तिकडे का आहे? अंधार आहे, जिकडे तिकडे एक काळोख आहे. जीवन जगण्याच्या दृष्टिकोनातून कोणतं स्वप्न उरलं नाही. अशा अत्यंत प्रतिकूल स्थितीमध्ये हा शिवाजी जन्माला आला आणि अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिवाजीला जन्माला, ज्याला म्हणता येईल ना, आल्यानंतर या छत्रपती शिवाजीनं आम्हाला दिलेला जो मंत्र आहे तो मंत्र मात्र या निमित्तानं का आहे, आजही कायम आहे. शिवाजीनं इतके पराक्रम केले, शिवाजीनं याला मारलं, शिवाजीनं त्याला झोडपलं, शिवाजीनं त्याची बोटं छाटली, शिवाजीनं असं केलं, शिवाजी या विषयामध्ये मी आज पडणारच नाही. इथे प्रास्ताविक करत असताना भांडारकर सरांनी आपल्याला सांगितले की एका विद्यार्थिनीचा त्यांना फोन आला आणि फोन आल्यानंतर विचारलं की माझा आणि या शिवजयंतीचा संबंध काय, माझा आणि शिवजयंतीचा संबंध काय, मी नाही आले तर चालेल काय, असा तो प्रश्न आहे. आणि मग मी त्या दिशेने इथे बसल्या बसल्या विचार करायला लागलो की याचा संबंध काय, याचा आपण थोडासा काय केला पाहिजे, अभ्यास केला पाहिजे.
आणि मग अभ्यास करत असताना माझ्या असं लक्षात आलं की अरे, शिवाजीचा जो काळ आहे तो शिवाजीचा काळ आहे 1630 ते 1680. किती? 1630 ते 1680. सुरुवातीला बालपणामध्ये ज्याला म्हणता येईल दिवस गेले वगैरे वगैरे. शिवाजीचं अवघं वय टोटल 50 वर्षे. या 50 वर्षामध्ये काय केलं जाऊ शकतं? या 50 वर्षामध्ये आपण अशा प्रकारची कर्तबगारी करू शकतो की ज्यामुळे जग जोपर्यंत आहे, या भूतलावर जोपर्यंत मानव प्राणी आहे, या मानव प्राण्याला जोपर्यंत स्वातंत्र्य आहे तोपर्यंत ही माणसं काय करतील, आपल्याला ओळखतील. गिलच्या भाषेमध्ये जिकडे तिकडे अशा प्रकारचा काळोख आहे, या काळोखामध्ये प्रकाश दाखवणारा छत्रपती शिवाजी. जिकडे तिकडे प्रतिकूल परिस्थिती असल्या कारणामुळे त्यांना स्वातंत्र्य म्हणजे काय, स्वराज्य म्हणजे काय, समता म्हणजे काय, बंधुता म्हणजे काय, ह्या गोष्टी त्यांना माहिती नाही. इथे एका जणानं फार चांगला शब्दप्रयोग केला. शब्दप्रयोग असा होता, रयतेचा राजा. काय शब्दप्रयोग आहे? शब्दप्रयोग आहे रयतेचा राजा. आपल्या लोकशाहीची व्याख्या काय आहे? आपल्या लोकशाहीची व्याख्या आहे लोकांनी लोकांसाठी लोकांद्वारे प्रस्थापित केलेलं, लोकांनी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही. रयतेचा राजा म्हणजे काय? याला थोडंसं या अंगानं बघा. रयतेचा राजा आणि लोकशाहीमध्ये असणारं शासन, रयतेचा असणारा राजा आणि लोकशाहीमध्ये असणारा शासक. मग हे पाहिल्यानंतर मग तुमच्या असं लक्षात येईल की अरे, हे तर सायमल्टेनियसली सोबत सोबत चालणाऱ्या गोष्टी आहे. की त्यावेळेस ज्यावेळेस जिकडे तिकडे काय आहे, राजेशाहीचे दिवस आहे. यथा राजा तथा प्रजा. आपल्याकडे एक म्हण आहे, यथा राजा तथा प्रजा. राजा जे म्हणेल ते पूर्व, राजा जे म्हणेल ते पूर्व, राजा जे वागेल ते चांगलं, राजा जे वागेल ते चांगलं. काही काही राजे तर इतके बहादर होते की राजा म्हणजे ईश्वराचा दूत. राजा म्हणजे कोण? राजा म्हणजे ईश्वरानं तुमच्यावर राज्य करण्यासाठी पाठवलेला दूत म्हणजे राजा. याच्याही पलीकडे जाऊन राजाला कोणीही नातेवाईक नसतात, राजाला कोणीही नातेवाईक नसतात. राजाची जी प्रजा आहे ही प्रजा एकतर त्याची नोकर आहे, एकतर त्याची गुलाम आहे. म्हणून या प्रजेनं राजा म्हणेल तसंच वागावं. आणि या जगामध्ये काही असो अथवा नसो, राजेशाही मात्र फार पूर्वीपासून चालत आहे. आजही राजेशाही थांबली संपली असं नाही, ती थोडीशी मर्यादित झाली एवढंच. आता यथा राजा तथा प्रजा या व्यवस्थेमध्ये प्रजेला स्वराज्याचा मंत्र दाखवणारा जर कोण असेल तर तो आहे शिवाजी. छत्रपती शिवाजीने आपल्या 50 वर्षामध्ये काय केलं आहे? स्वराज्य निर्मिती केली आहे. केव्हा छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक केव्हा झाला? छत्रपती शिवरायांनी राज्याभिषेक केव्हा केला? 6 जून 1674. या टीचर करता टाळ्या वाजवा. मागे मी एक प्रश्न विचारला होता की तुम्हाला टीचर व्हावंसं वाटतं का? ही एकमेव विद्यार्थिनी आहे की तिनं सांगितलं की yes, I want to become teacher. आणि चांगल्या गोष्टीचं तर आपण कौतुक करण्यासाठीच बसलो आहे, इथे काही विषय नाही. तर ही जी राजेशाही आहे, ही राजेशाही मर्यादित करण्याच्या दृष्टिकोनातून सर्वात पहिले प्रयोग जर कुठे जगामध्ये झाला तर तो झाला इंग्लंडमध्ये. कुठे झाला? इंग्लंडमध्ये. आणि या इंग्लंडमध्ये झालेला हा जो पहिला प्रयोग आहे, हा प्रयोग झाला 1688 मध्ये. केव्हा झाला? 1688. आमच्या छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक केव्हा झाला? 1674. 1674ला या छत्रपती शिवरायांनी या महाराष्ट्रामध्ये रायगडावरून घोषणा केली की सगळे लोक स्वतंत्र आहेत, सगळे लोकांना स्वराज्य मिळेल, सगळ्या लोकांना स्वराज्यामध्ये असणारे अधिकार प्राप्त होतील, कोणी कोणावर अन्याय करणार नाही, कोणी कोणावर अत्याचार करणार नाही, आणि जर तो केला तर खपून घेतला जाणार नाही. 1674 मधली ही व्यवस्था आहे. ज्या इंग्लंडला आपण म्हणतो की ज्या इंग्लंडवरून कधी सूर्य मावळला नाही स्वराज्याचा, त्या इंग्लंडमध्ये पहिला प्रयोग झाला 1688 मध्ये छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकानंतर 14 वर्षानंतर. मग ही जी त्यानंतर मग 1783 मध्ये खूप दिवसानंतर, म्हणजे जवळजवळ 95 वर्षानंतर अमेरिकेमध्ये क्रांती झाली. आणि 6 वर्षानंतर मग फ्रान्समध्ये क्रांती झाली. फ्रान्सची क्रांती फार फेमस आहे 1789ची. ज्या फ्रान्सच्या क्रांतीनं आम्हाला योगदान दिलं, स्वातंत्र्य, समता, बंधुत्व ही जी उदारतत्वे आहे, ही उदारतत्वे फ्रान्सच्या किंवा फ्रेंचच्या राज्यक्रांतीनं आम्हाला दिली 1789 मध्ये. त्यानंतर 1917 मध्ये रशियामध्ये क्रांती झाली. 1947 मध्ये आपण स्वतंत्र झालो किंवा भारत स्वतंत्र झाला. 1948 मध्ये श्रीलंका स्वतंत्र झाली आणि अगदी अलीकडे 2011 मध्ये सुदानमधून दक्षिण सुदान वेगळा झाला.
हा जो प्रवास आहे, हा प्रवास असा आहे. आणि मग या प्रवासाचा ज्यावेळेस आम्ही अभ्यास करतो त्यावेळेस आमच्या असं लक्षात येतं की अरे, या प्रवासाची जी थांबे आहेत ना, या थांब्याचा आद्य जर कोण असेल, प्रारंभकर्ता जर कोण असेल तर तो कोण आहे? तो आहे छत्रपती शिवराय. आणि मग या अनुषंगानं आपण असं नक्कीच म्हणू शकतो की जगामध्ये असणारी लोकशाही व्यवस्था, या लोकशाही व्यवस्थेचा आद्य संस्थापक जर कोण असेल तर तो आहे छत्रपती शिवाजी. जगामध्ये असणारी ही जी काही मंडळी आहे, ही जो मानव आहे, या मानवाला स्वराज्याचं पहिलं स्वप्न दाखवणारा आणि हे स्वप्न साकार करण्याच्या दृष्टिकोनातून यशस्वी ठरलेला पहिला जर शासनकर्ता कोण असेल तर तो आहे छत्रपती शिवराय. मग या सगळ्यांचंच आद्यपण, या सगळ्यांचंच प्रारंभपण, या सगळ्यांची सुरुवात करणारा जर कोण असेल तर तो आहे छत्रपती शिवराय. आणि आम्हाला याचा आनंद असला पाहिजे, याचा अभिमान असला पाहिजे की हे छत्रपती शिवराय महाराष्ट्रामध्ये झालेत, हे छत्रपती शिवराय महाराष्ट्रात झालेत आणि त्यांची जी आई आहे ती आई आमच्या विदर्भाची. आपण म्हणतो ना, आई मुलाला घडवते, त्याला अनुसरून ही जी जिजामाता आहे तिचं माहेर कोणतं आहे? सिंदखेड राजा. आणि हे सिंदखेड राजा कुठं आहे? हे सिंदखेड राजा आपल्या विदर्भात आहे. मग या अनुषंगानं आम्ही किती सुदैवी आहोत की जगामध्ये ज्याचा डंका आहे त्या शिवाजीचे आम्ही कोण आहोत? मामा आहोत. तो शिवाजी आमचा भाचा आहे. केवढं मोठं भाग्य या शिवाजीनं आमच्या सगळ्यांकरता उपलब्ध करून दिलं आहे. मग मामा फक्त मामाच राहणार का? नाही, मामानंही आपल्या जबाबदाऱ्या ओळखल्या पाहिजे, नाही का? मामानंही खूप साऱ्या, ज्याला म्हणतो शिवाजीच्या पावलावर पाऊल ठेवलं पाहिजे. वेळ खूप झाला आहे, फक्त 2 मिनिट तुमचे घेतो. ज्या कलचुरीनं पुरंदरचा तह सांगितला ना, त्याच्याविषयी थोडीशी माहिती सांगतो. त्यांनी दिलेर खान, मोरारजी देशपांडे यांचा पराक्रम वगैरे वगैरे सांगितलं. हा, आता ज्यावेळेस हा तह होत होता ना, हा तह होत असताना ज्यावेळेस आपण दोघांमध्ये तह करतो त्यावेळेस विषय असा असतो की कोण कोणावर भारी होणार. ज्यावेळेस आपण तह करतो त्यावेळेस आपला विषय काय असतो की मी त्याच्यापेक्षा भारी राहणार की तो माझा भारी पडणार. आणि मग बऱ्याच वेळेस असं म्हटलं जातं की युद्ध तर जिंकतो आपण, पण तहाच्या मैदानात मात्र हारतो. युद्ध जिंकतो पण तहाच्या मैदानात काय होतो? हारतो. शिवाजीनं खूप साऱ्या लढाया जिंकल्यात, युद्ध जिंकलेत, पण शिवाजी तहामध्ये हरला काय? त्याचं उत्तर नाही असं आहे. शिवाजी तहाच्या मैदानातही जिंकला आणि शिवाजी युद्धाच्याही मैदानात जिंकला. ज्यावेळेस तहाची बोलणी होणार होती त्यावेळेस हा मिर्झा जयसिंग, या जयसिंगचा एक तंबू होता आणि मग या तंबूमध्ये आपण म्हणतो तंबू असल्यानंतर त्याला असं उघडणारे काहीतरी असे कापड असतात. मग असे उभे राहिल्यानंतर या जयसिंगानं अशी व्यवस्था केली होती की एक तो पडदा वर केल्यानंतर शिवाजीला आणि त्याला पुरंदरचा किल्ला दिसेल. व्यवस्था काय होती की एक पडदा उघडल्यानंतर या तंबूमधून काय दिसेल? पुरंदरचा तह दिसेल, हा पुरंदर किल्ला दिसेल. ठीक आहे. आता यानं सांगितलेला जो दिलेर खान आहे ना, हा दिलेर खान सैन्य घेऊन काय आहे, वर गेला आहे. कशासाठी? यासाठी की जयसिंगाचे त्याला आदेश होते की ज्या वेळेस शिवाजी आणि मी तहाची बोलणी करण्याकरता तंबूत असेल त्यावेळेस या दिलेर खानानं तिथे असणाऱ्या मराठ्यांना काय करायचं आहे? कापायचं आहे. आणि कापल्यानंतर मग हे जे रक्ताचे लोट आहेत ते रक्ताचे लोट त्या पुरंदरच्या किल्ल्यावरून दिसले पाहिजे. आणि मग त्यानं असं पडदा वर केल्यानंतर हे जे रक्ताचे लोट मराठ्यांचे दिसतील त्यावेळेस आपसुकच आपोआपच शिवाजीवर दडपण येईल आणि शिवाजी मी म्हणेल तसा तह करेल. समजलं? आता ही गोष्ट छत्रपती शिवरायांना माहिती होती की असं होणार आहे. आणि मग त्यांनी मुरारजी देशपांडेला सांगितले की जरा असं अशी व्यवस्था करावी लागते. आता दिलेर खानानं आक्रमण करण्यापूर्वीच मुरारजी देशपांडेनं या मुस्लिम सैन्यांवर हल्ला केला आणि मुस्लिमांना कापलं आणि दिसणारे जे रक्ताचे लोट आहेत ते कोणाचे होते? ते मुस्लिम सैनिकांचे होते. ज्यावेळेस पडदा वर गेला आणि जयसिंग मोठ्या मिजासीनं त्या पुरंदर किल्ल्याकडे, त्या रक्ताच्या लोटाकडे पाहायला लागला, त्यावेळेस छत्रपती शिवरायांनी त्याला सुचवलं की हे जे लोट आहेत ना, हे रक्ताचे लोट मराठ्यांचे नाही, हे लोट कुणाचे आहे? मुस्लिमांचे आहे. म्हणून शिवाजी या तहामध्ये भारी ठरला, नाही तर शिवाजीला उरलेले 12 किल्लेही वाचवता आले नसते. आणि शिवाजीची किल्ल्यांची संख्या 35 वरून किती झाली असती? 5 पुढे गेले असते आणि 3 राहिले असते. असा हा शिवाजी. शिवाजीनं जिथे पाय ठेवला तिथं तो जिंकला. शिवाजीनं जो विचार केला तो पूर्णत्वास नेला. शिवाजीनं जो संकल्प केला तो संकल्प पूर्ण केल्याशिवाय, सिद्धीस गेल्याशिवाय राहिला नाही. आपल्याला शिवाजीकडून हे शिकायचं आहे.
की मला आज मिळालेलं जे स्वराज्य आहे, मला मिळालेलं जी लोकशाहीची ही जी गोड फळं आहे, या गोड फळाच्या पायथ्याशी, गाभ्याशी कोण आहे? छत्रपती शिवराय आहे. म्हणून आपण जयंतीच्या निमित्तानं छत्रपती शिवरायांना काय केलं पाहिजे? मोठ्या आदरयुक्त नमन केलं पाहिजे, अभिवादन केलं पाहिजे. चला, धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, जय शिवराय.